उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच अशोका मेडिकवर हॉस्पिटल्स यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शिवसैनिक श्री सागर शोभा सुभाष कोतमिरे यांच्या वतीने सावरकर नगर, गंगापूर रोड येथील आस्था होमिओपॅथिक क्लिनिक येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर दिनांक पंचवीस जुलै रोजी आयोजित करण्यात आले होते. यावेळी सामान्य शारीरिक तपासणी, बॉडी मास इंडेक्स, रक्तातील साखर तपासणी, रक्तदाब, इलेक्ट्रोकार्डिओग्राम ई सी जी यासह विविध तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते, उपनेते दत्तानाना गायकवाड, माजी महापौर विनायक पांडे, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, उपमहानगर प्रमुख देवा जाधव यांच्यासह पक्षाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून शिवसैनिक श्री सागर शोभा सुभाष कोतमिरे यांच्या माध्यमातून सिद्धिविनायक बहुउद्देशीय मित्रमंडळाच्या वतीने राबवत असतात. विशेष म्हणजे कोविड काळात देखील कोतमिरे यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले काम केले आहे. याही पुढील काळात असेच काम कोतमिरे यांच्या वतीने घडो, अशा शुभेच्छा या कार्यक्रमात आलेल्या प्रमुख मान्यवरांनी दिल्या. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सिद्धी विनायक बहुउद्देशीय मित्रमंडळ, सावरकर नगर, गंगापूर रोड, शिवसैनिक श्री सागर कोतमिरे यांच्यासह भूषण पवार, सदा गावंडे, शरद कर्डिले, महेश तावरे, विक्रम वैद्य, जतीन कुकरेजा, सिद्धांतगिरी, सौ दीपाली कोतमिरे, सौ विधाते, सौ वडनेरे, सौ तावरे, कृशाली कोतमिरे, शोभा कोतमिरे आदींनी उपस्थित राहून परिश्रम घेतले. ब्रेकिंग लाईव्ह नाशिकसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.